सुंदर अशा गाड्या या ठिकाणी पळतायत. गाडी क्रमांक 45च्या सुंदर अशी गाड्या या ठिकाणी बघायला मिळत आहेत. कोण होणार 45चा या ठिकाणी विजेता? आणि निर्विवाद. पाठीमागची गाडी बघा, पाठीमागची गाडी. ते बॅरिकेड वर पालथं पडू नका.
धन्यवाद.
बर का, ज्या सेमीमध्ये 7 बैलगाड्या आहेत त्या सेमीमध्ये दोन्ही बाजूचे फाट्या आहेत त्या रिकाम्या राहणार आहेत.
हॅलो.
चला या ठिकाणी थोड्याच वेळात सेमी क्रमांक 1 चा फेरा सुरू होतोय.
संतोष पंप घेऊन या.
पब्लिक जे ग्राउंडवर आलंय, मैदानावर आलंय, त्यांनी मैदान लवकरात लवकर खाली करायचंय.
संतोष खडके पंप भरून घेऊन या इथं कलरचा.
चला शेवटची 5 मिनिटं राहिलेत, लवकरात लवकर आपापले गाडी खाली घ्या. शेवटची 5 मिनिटं राहिलेत. चला उभे असलेल्या मैदानामध्ये बाजूला व्हायचंय, मैदान खाली करायचंय. या ठिकाणी सुहास कदम माजी नगराध्यक्ष कराड यांचं आगमन झालंय. कमिटीच्या वतीनं त्यांचं हर्ष स्वागत.
चला
चला मैदानातील गर्दी, मैदानातील गर्दी कमी करा. मान्य आहे आपण दर्दी माणसं आहे, पण ही दर्दी बिना कामाची गर्दी करून वाया घालवू नका. चला फाटीच्या कडेला जमा झालेलं पब्लिक, महिंद्रा बोलेरो पिकअपची चावी मैदानात कोणाला जर सापडली असेल तर व्यासपीठावरती आणून द्या.
आपल्या वैभवशाली परंपरेनं श्री संत गाडगेनाथ महाराज
महिंद्रा बोलेरो पिकअपची चावी मैदानावरती हरवलेली आहे.
फायनलचा फेरा बोलतोय, कोण होणार एक नंबरचा मानकरी? सुंदर अशी लढत चालू आहे. 9 गाड्यामध्ये एक गाडी बाद झाली, त्यानं दुसऱ्याचा मात्र खेळ लाभ मात्र तिसऱ्याचा, नक्की कोणाचा? पर्याला सुंदर अशी गाडी पळते, राजा आणि राजाची गाडी अतिशय सुंदर आणि नीट विवाद वर्चस्व.
अरे मागणं आलेली गाडी बघा.
अँब्युलन्स, अँब्युलन्स वाले, अँब्युलन्स वाले आपल्याला गिराईक आले. अँब्युलन्स वाले अँब्युलन्स घ्या, अँब्युलन्स वाले. हा पवन स्क्रीन नाही, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या. हा वाजवा डीजे वाले, डीजे वाले वाजवा. आता काय वाजवायचे ते वाजवा, निकाली असतोवर. डीजे वाले डीजे लावा, चांगलं गाणं लावा. आता सगळ्यांचं अंग मोकळं होऊ द्या.
ऐकायला ना.
डीजे वाले गाणं लावा. सुंदर असं शिस्तबद्ध मैदान. या मैदानाचा फायनलचा फेरा बरोबर 5:30 ला संपन्न झाला.
आणि सगळे पंच एकत्र या आणि एकत्र येऊन निकाल द्या.
इथं निकाल सांगायला सर्व पंचांनी एकत्रित यायचं.
या ठिकाणी या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं ज्या बैलगाडी शर्यत मैदानाला जवळपास 39 वर्षाची परंपरा आहे, असं परंपरेचं वार्षिक संत गाडगेनाथ रथोत्सवानिमित्त आयोजित केलेलं कोळेकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान आज या ठिकाणी मोठ्या उत्साहानं संपन्न झालं. ज्या मैदानामध्ये एकूण 67 गट झाले. 67 गटामध्ये एक सामना झाला. एकूण 68 गाड्या सेमीसाठी पात्र झाल्या आणि या ठिकाणी यात्रा कमिटीने या बैलगाडी मालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून या ठिकाणी 8 बक्षिसाऐवजी 9 बक्षिसं केली. त्याचबरोबर जे बैलगाडी चालक फायनलसाठी पात्र झाले त्यांचा संपूर्ण पोशाख घेऊन सन्मान केला आणि जो प्रथम क्रमांकाचा मानकरी जो चालक असणार आहे त्याला जवळपास 43 इंची LED TV देऊन सन्मानित केलं जाणार आहे. असं आगळं आणि वेगळं खरोखर या बैलगाडी शर्यत क्षेत्राला एक वेगळ्या उंचीवर घेऊन जाणारं मैदान आज समस्त ग्रामस्थ कोळे यांच्या संयुक्त विद्यमानाने संपन्न झालं आणि या मैदानाचं सुंदर असं आयोजन नियोजन केलं ते सर्व समस्त ग्रामस्थ कोळे तसेच या गावचे सरपंच, उपसरपंच, चेअरमन सर्वांचं या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करून आणि सर्वात महत्त्वाचं या मैदानाला सर्व बैलगाडी शौकीनांनी, चालकांनी, मालकांनी शोभा आणली आपण उपस्थित राहून त्याबद्दल आपलं या ठिकाणी आभार व्यक्त केलं जातंय. आणि आजच्या निकाल पंचांनी जो दिलेला आहे तो या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानातील महाराष्ट्र केसरी कोळेकरांच्या मैदानातील 9व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वरून आलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न बापूसेठ आंबेकर वडकी अभयचीवाडी या गाडीचा 9वा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले या ठिकाणी डावीला पाहिला श्रीनाथ बापूसेठ आंबेकर, माऊलीसेठ आंबेकर, मल्हार महेश गायकवाड आणि सोन्यावर अभयचीवाडी यांचा या ठिकाणी दुर्गा पाहिला आणि त्याच्या जोडीला समर्थ अभिजित बेगडे मावळ मुलसे यांचा या ठिकाणी लक्ष पाहिला. लक्ष आणि दुर्गाच्या मैदानात या ठिकाणी 9 नंबरचे मानकरी ठरवले सोन्या ड्रायव्हर अभयचीवाडी करणे.
महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं एक परंपरेचं मानाचं मैदान समस्त ग्रामस्थ कोळे आयोजित संत गाडगेनाथ रथोत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 वरून आलेली गाडी नाथ साहेब प्रसन्न शौर्य दैवत गोवेकर लोणंद कोरेगाव या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिली डावीला पाहिला नाथसाहेब प्रसन्न दैवसेठ गोवेकर भैया सेठ कुरणे सोनू जगताप याचा या ठिकाणी भौर्या पाहिला आणि त्याच्या जोडला सौ उर्मिला माणिक सेठ गायकवाड बापूसेठ आंबेकर आणि अवतार पवार जालना याचा या ठिकाणी अर्जुन पाहिला. अर्जुन आणि भौर्याच्या मैदानात 8 नंबरसाठी पात्र केले आप्पा ड्रायव्हर कारुंडकरांनी.
महाराष्ट्र केसरी कोळेकरांचं मैदान आणि या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी, 7व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 9 वरून धावलेली गाडी बाबूसेठ माने घरणिकी या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिली डावीला पाहिला बाबूसेठ माने घरणिके बाळासाहेब माने घरणिके यांचा या ठिकाणी चटणी भाकरीला पलवान राजा पाहिला आणि त्याच्या जोडला उजवीला पाहिला कुमारी वैष्णवी मोहनराव मध्ये एम ग्रुप पेठ नाका याचा या ठिकाणी राजा पाहिला. राजा राजा या ठिकाणी सुंदर अशी गाडी पळवले अक्कुडेवरने त्याच्या मैदानात या ठिकाणी 7 नंबरचे मानकरी ठरले.
महाराष्ट्र केसरी कोळेकरांचं एक भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानामध्ये 6व्या क्रमांकाचे मानकरी आहेत. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी सेमी क्रमांक 9 मध्ये जो सामना झाला त्या दोघात संगनमत झालं आणि ती गाडी फायनल साठी पात्र झाली. तास क्रमांक 5 वरून पाहिली गाडी आजच्या मैदानामध्ये 6व्या क्रमांकासाठी पात्र आहे. श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी, श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रसन्न, श्री छत्रपती संभाजी महाराज प्रसन्न माटेकरवाडी या गाडीचा विभागून 6वा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिली 9व्या सेमीमध्ये या ठिकाणी दोन बैलगाडी मालकांना सामना निकाल दिला होता. दोघात या ठिकाणी संगनमत झाला. सुंदर अशी गाडी पाहिली या ठिकाणी मनोज मिस्त्री आंबोलीकरांची वायर आणि त्याच्या जोडला या ठिकाणी माणिकराव ती आजच्या मैदानात या ठिकाणी 6 नंबरचे मानकरी ठरले.
महाराष्ट्र केसरी कोळेकरांचं एक आदर्श मैदान आणि या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून धावली गाडी आई जाकूबाई प्रसन्न श्रीराम वरदानी प्रसन्न चाळे मुळशी या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले आहे जानबाई प्रसन्न राम वदन प्रसन्न या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. डावीला पाहिला जीवन वैभव सावंत मुंडे रमेश बापू सुपणे याचा या ठिकाणी जकरिया आणि त्याच्या जोडला कुमार ध्रुव अर्जुन पाटील भागायची वाडी जगो पाटील नेरले याचा या ठिकाणी सुंदर पाहिला. जकरिया आणि सुंदर आजच्या मैदानात 5 नंबरचे मानकरी ठरवले भैया ड्रायव्हर बांबोडीकरण.
आज या ठिकाणी खरोखर एक आदर्श मैदान कराड तालुक्यातलंच नव्ह तर या महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं महाराष्ट्र केसरी म्हणून ज्या मैदानाला ख्याती आहे अशा मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये 4 गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्यामध्ये चतुर्थ क्रमांकाचे मानकरी आहेत तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न कराड या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिली तास क्रमांक 1 वरती सिद्धनाथ प्रसन्न कराड या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. उजवीला पाहिला अनुजा नितीन शेवाळे हडपसर रिया प्रदीप गीते वसंत गीते यांचा या ठिकाणी पाकऱ्या आणि त्याच्या जोडला या ठिकाणी डावीला पाहिला जगदीश बापू शिंदे बापू आंबेकर याच आणि ओमकार सेठ मिसाळ यांचा या ठिकाणी 22-11 सोन्या. सुंदर अशी गाडी पाहिले पाकरी आणि सोन्याची गाडी सुंदर गाडी आणि चिवळावर माळशिरस करणे त्याच्या मैदानात या ठिकाणी 4 नंबरचे मानकरी ठरले.
समस्त ग्रामस्थ कोळे आयोजित महाराष्ट्र केसरी कोळेकरांचं भव्य आणि दिव्य मैदान 39 वर्षाची परंपरा असलेलं मैदान आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी आहेत. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न गोपाळ बाबा महाराज मात्रे कल्याण चिंचपाडा आणि आई तुळजाभवानी प्रसन्न सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिली डावीला पाहिला आई गावदेव प्रसन्न गोपाल बाबा महाराज चिंचपाडा कल्याण यांचा या ठिकाणी लक्ष पाहिला आणि त्याच्या जोडला या ठिकाणी उजवीला पाहिला मा तुळजाभवानी प्रसन्न सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव सरपंच महेश माने चरेगाव यांचा या ठिकाणी स्वामी पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली लक्ष आणि स्वामीची गाडी सुंदर अशी गाडी पाहिली अक्षरावर अल्पवाडी करणे त्याच्या मैदानात या ठिकाणी 3 नंबरचे मानकरी ठरले.
श्री संत गाडगेनाथ महाराज रथोत्सवानिमित्त 39 वर्षाची परंपरा असलेलं कोळेकरांचं एक भव्य आणि दिव्य महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानामध्ये प्रथम आणि द्वितीयमध्ये सुंदर अशी दोन गाड्यांच्यात लढत झाली. त्यामधले द्वितीय क्रमांकाचे मानकरी आहेत तास क्रमांक 8 वरून आलेली गाडी आई सावबाई प्रसन्न बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाणी डावीला पाहिला आई साहेब प्रसन्न बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रे लाला सेठ पाटील देवराष्ट्रे यांची या ठिकाणी बुलेट पाहिली आणि त्याच्या जोडला श्रावणी दत्ता शिंदे पटकळकरांचं या ठिकाणी पतंग पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, बुलेट आणि पतंगची गाडी सुंदर गाडी आणली बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रेकरांनी, ती आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि महाराष्ट्र केसरी कोळेकरांचं भव्य आणि दिव्य मैदान, जे मैदान सालाबादप्रमाणे आयोजित केलं जातं श्री संत गाडगेनाथ महाराज यांच्या वार्षिक रथोत्सवानिमित्त आणि या रथोत्सवानिमित्त आयोजित केलेलं सन 2025 महाराष्ट्र केसरी किताबाचे मानकरी आहेत. तास क्रमांक 4 वरून पाहिली गाडी देवांश अमित पाटील सुपणे आणि महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुम ही गाडी आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील प्रथम क्रमांकाची मानकरी.
सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पाहिला देवाच्या अमित पाटील सुपणे, टीव्ही आशिष पाटील डोंडरे पनवेल, धनेश टिमले खेड शिवापूर आणि या ठिकाणी शंभू ड्रायव्हर भागाव यांची या ठिकाणी टिटवी पाहिले आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी स्वप्नील राजे दीपक साखरे मुरुमकरांचा सुंदर पाहिला टिटवी आणि सुंदराच्या मैदानातील कोळेकरांच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले. विजेता बैलगाडी मालकाच्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
हा चला बैलगाडी मालक चला 9व्या नंबरचे मानकरी यायचं आहे.
माळशिरसचे प्रसिद्ध वक्ते आहेत आणि आज आपल्या स्टेजवर बबनभाऊ चेअरमन संतोष शिंदे माळशिरसचे आहेत आणि आज दिवसभर आपल्या स्टेजवर समालोचकांना सहकार्य करताय, आम्हाला सहकार्य करतायत, त्यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय.